नात्यांच्या गाठी. अरे वेड्या, तुझी पिशवी पडली बघ. सिग्नल सुरू झाल्यावर वेगाने जाणाऱ्या स्कूटरला उद्देशून ती बोलली. जो कुणी होता तो भुरकन निघूनही गेला. तो गरी ती गरीब होती, पण चोर नव्हती. हरवणं काय असतं हे तिला चांगलं ठाऊक होतं. हरवलेली पिशवी शोधायला कुणी येईल या अपेक्षेने अंधार होईपर्यंत वाट पाहत राहिली ती. पण कुणी आलं नाही. तिनं पिशवी उघडून पाहिली. मोरपिशी रंगाची साडी. तिचा आवडता रंग. खुलली क्षणभर. कुणास ठाऊक, घेतली असेल बहिणीसाठी. रक्षाबंधन आलं ना जवळ. तिनं त्या साडीकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. कळायला लागलं तेव्हापासून रस्त्यावर वाढलेली. अनाथ की पळून आणलेली नेमकं ठाऊक नाही. सिग्नलला कधी गजरे, कधी कचऱ्याच्या पिशव्या विकायची. कधी फुलं तर कधी आणखी काही. पण यात तिचं मन कधी रमलं नाही. त्यांच्यात असूनसुद्धा ती त्यांच्यातली नव्हती. ती नीटनेटकी, स्वच्छ राहायची. कुणाच्या अध्यात ना मध्यात. येणाऱ्या जाणाऱ्याच्या नजरेतली श्वापदं तिला घायाळ करायची. म्हणून तिनं एक डोरलं गळ्यात बांधलं होतं. रूपानं देखणी नव्हती, पण तिचे टपोरे डोळे खूप बोलके होते. तिचं नशीब बलवत्तर होतं. तिच्या उशाशी एक भली मोठी सुरी असायची. घाबरायचे तिला इतर जण. तिचा चंडिकेचा अवतार पाहिला होता त्यांनी. मी काय बी विकीन, पण भीक मागणार नाही, तिने बजावलं होतं मावशीबाईला. तिच्या हातातील नवी कोरी पिशवी पाहून पोरं जवळ आली. अक्का, दाखीव ना काय आणलंय. काही नाही, जा तिकडं. तिनं हुसकावून लावलं त्यांना. मायेने हात फिरवला त्यावर आणि आपल्या हृदयाशी धरली. किती पवित्र नातं भावाबहिणीचं. आपण कोण? इथे कशाला आलो? आईबाप, भाऊ बहीण कुणीच नाही का आपलं? खूप प्रश्न पडले तिला. तिला वाटलं अंगाला लावून बघावी का साडी? कशी असते नवी कोरी साडी? कशा दिसू आपण? पण तिचं मन धजेना. बिचाऱ्या भावानं आणली असेल, खिशातली दमडी खर्च करून आणली असेल. नाही नाही, आपण हक्क ना आपला हक्क नाही यावर. दोन दिवसावर रक्षाबंधन होतं. यावेळी तिने राख्या आणल्या विकायला. हातातील पिशवी दिसेल अशी ठेवून ती नेहमीप्रमाणे सिग्नलला उभी राहिली. तिचे डोळे शोधत होते त्याला, पण ओळखणार कशी? तिने त्याला पाहिलंच नव्हतं. तिच्या मनाला उगच रुखरुख लागून राहिली. तिचं मन आज राख्या विकण्यात नव्हतं मुळीच. अंधार पडायला लागला. निराश झाली ती. तेवढ्यात एक स्कूटर जवळ येऊन थांबली. ही पिशवी तुमची आहे काय? मला इथं गावली. हो, काल कुठे पडली कळलंच नाही. असू दे, पण काय हाय ह्यात? आणि रंग कोणता सांग, मगच मी देईन. लय चोर हायत इथं. माझ्या अक्काला मोरपिशी रंग आवडतो, म्हणूनच त्याच रंगाची साडी मी घेतो. तिला आनंद झाला. बरं झालं भेटलाव तुम्ही. घ्या, अक्कांना द्या. माझा बी नमस्कार सांगा त्यासनी. माझी अक्का? काय सांगू, तिच्या लहानपणीच हरवली. आई सांगते तिला आवडायचा हा रंग. तुमच्या वयाची असती आज ती. मी तर जन्मलोही नव्हतो. कुठं असेल, कशी असेल नाही माहीत. समज आल्यापासून मी तिची आठवण म्हणून या रंगाची साडी घेतो आणि देतो अनाथाश्रमात.
तिला खूप वाईट वाटलं. आपल्यासारखाच हा अभागी भाऊ. ही घ्या साडीची पिशवी आणि या राख्या पण. त्याचे डोळे चमकले. अक्का, यंदाही साडी तुला. नेसून येशील का उद्या इथं? सिग्नल चालू झाला. येतो मी. ये याच वेळेला. अक्का म्हणाला तो मला. मायेची अशी हाक पहिल्यांदाच ऐकली आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं मोरपिशी साडी पोटाशी धरली. जणू सगळी माया त्यात सामावली. या विखरी दुनियेत सिग्नलला विकणाऱ्या गरिबाकडे कुणी बहीण म्हणून पाहिलं याचं तिला अप्रूप वाटलं. तिचा गळा दाटून आला. ती छान स्वप्न पाहत झोपी गेली. सकाळ झाली. दिवस कधी सरेल असे तिला झालं. संध्याकाळी नवी कोरी साडी नेसून तिनं तुटक्या आरशात पाहिलं. आज ती गोजीरवाणी दिसत होती. सुंदरशी राखी तिने बॉक्समधून वेगळी ठेवली. बाकी काही नव्हतं तिच्याकडे. तिच्या मनात शंका आली. येईल का तो? घरातले हसतील, वेड्यात काढतील त्या खुळ्याला. मनात मात्र त्याच्या भेटीची हुरहुर लागली. किती दिवसांनी असा एखादा आनंदाचा क्षण येतो. ती वाट पाहत राहिली. स्कूटरवरून तो आला. आज तो एकटा नव्हता. कुणी बाई होती बरोबर. त्याने हाक मारली, अक्का मी आलोय. ये गं, किती सुंदर दिसतंय हा रंग तुझ्यावर. ये, नको घाबरू. हे बघ, ही माझी आई आणि आणि ही अक्का. तुला बोललो होतो ना मी. अक्का, बांध गं राखी, तो म्हणाला. तिने आशाळभूत नजरेने त्याच्याकडे पाहिले. त्याने मानेनेच होकार भरला आणि हात पुढे केला. तिने राखी काढली आणि हातात बांधली. त्याच्या आयुष्यात भेट तिच्या आयुष्यात भेटलेला पहिला भाऊ. तिला खूप आनंद झाला आणि गहिवरून आलं नकळत. अवाम्मा म्हणून हुंदका दाटून आला. आईने तिच्याकडे नवलानं पाहिलं. तिला मिठाई भरवली आणि जवळ घेतलं. तिचा हात हातात घेतला आणि एकदम ओरडली, हिच्या हाताला गाठ आहे. पाठीवर पण आहे ना गाठ? हो ना? आणि सोनू मला अवाम्माच म्हणायची. ही नक्की तुझी अक्काच आहे. पोरी, तुला कृष्ण आवडतो ना? तिने आपल्या झोळीतून प्लॅस्टिकचा कृष्ण दाखवला आणि भर रस्त्याच्या कडेला भान विसरून आईने तिला जवळ घेतलं आणि तिचे पापे घ्यायला सुरुवात केली. आई, खरं सांगते का गं? अक्का, माझी अक्का जन्मली तेव्हा हिच्या हातावर आणि पाठीवर गाठ होती. तुझ्या बापाला वाटलं कॅन्सर असेल तर एवढा खर्च पोरीवर कोण करेल म्हणून सोडून आला कुठं. मला बोलला हरवली ती. मरता मरता पुन्हा कबूल केलं त्यानं. माझी बाई ती. सोनू, कुठं होती तू? खूप शोधलं. हरवलीस तेव्हा लहान होतीस गं तू, कशी ओळखणार? चल घरी पोरा, आता नाही इत आता नाही तिला इथं राहू द्यायचं, नाहीतर मी राहीन तिच्यासोबत. माझी बाई ती कशी अशी सिग्नलवर. आईचं हृदय पिळवटून निघालं. अक्का, माझी अक्का, चल घरी. जन्माच्या गाठी अशा परक्या असतात. या गाठी व गाठीवरून तू भेटलीस. अक्का, चल घरी. ती गांगारून गेली. आज अनपेक्षितपणे तिचं नशीब उजळून निघालं होतं. रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ आणि आई दोघेही भेटली. तिने कमरेला बांधलेली मोठी सुरे तिथंच फेकून दिली. आज तिचा कृष्ण आणि रक्षणकर्ता भाऊ दोघेही तिच्या सोबत होते. समाप्त.